नमस्कार मित्रांनो, मी दीपक. आज आपण ॲबॅकस संदर्भात माहिती घेणार आहोत. बघा, ॲबॅकस हे नेमकं काय आहे? तर ॲबॅकस हे स्किल आहे, कुठलाही विषय नाही. हे एक प्रकारचं कला आहे आणि स्किल आहे. ही स्किल किंवा हे तत्त्व किंवा ही कला कशासाठी उपयोगी आहे? तर गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही विषय पारंगत होण्यासाठी आणि या विषयांमध्ये विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी या स्किलचा खूप फायदा होतो. कारण पूर्ण गणितं हे या टूलच्या माध्यमातून, याला अबॅकस टूल म्हणतात, या टूलच्या माध्यमातून विद्यार्थी सोडत असतात. म्हणजे कुठलाही पेन आणि पेपरचा वापर न करता आपण गणिताची पूर्ण आकडेवारी याच्यावर करत असतो. मग अबॅकस हे नेमकं काय आहे? तर अबॅकसमध्ये एकूण किती लेवल आहे? 8 लेवल येतात. या 8 लेवलमध्ये काय काय आहे? तर ॲडिशन आहे, subtraction, multiplication, division, simplification, addition सबट्रॅक्शनचं decimal फॉर्मेशनमध्ये average आणि पर्सेंटेज. म्हणजे जवळपास पूर्ण गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही विषय आपण या टूलच्या माध्यमातून काय करत असतो, शिकत असतो आणि त्याच्यामध्ये पारंगत होत असतो. मग ॲबॅकसचा उपयोग आपल्याला कुठं कुठं होतो? तर बघा, ॲबॅकसचा वापर नेमका कसा आणि त्याचा उपयोग काय आहे? तर ॲबॅकस हे फिंगर ॲक्टिव्हिटीचा वापर केल्यामुळे जेव्हा आपण ॲबॅकस या टूलचा विद्यार्थी दोन्ही हातांच्या बोटांनी वापर करतात, त्यामुळे डावा आणि उजवा जो मेंदू आहे त्या फिंगर ॲक्टिव्हिटीमुळे काय होतो, डावा आणि उजवा मेंदूचा मोठ्या प्रमाणात व्यायाम होतो, म्हणजे ते ॲक्टिव्ह होतात चांगल्या पद्धतीने. त्याचाच परिणाम काय होतो तर स्मरणशक्ती, मुलांची स्मरणशक्तीमध्ये वाढ होते, लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते, एकाग्रता, एका विशिष्ट विषयाला समजून घेण्यासाठी जी काही एकाग्रता असते ती सुद्धा या ठिकाणी काय होते, इम्प्रूव्ह होते, सुधारणा होते, विकसित होते. आकलन शक्ती विद्यार्थी लक्षात ठेवू शकतात आणि आठवू शकतात. आत्मविश्वास त्यांच्यामध्ये काय होतो, इम्प्रूव्ह होतो, कारण ते तोंडी उत्तर द्यायला सुरुवात करतात. याचाच परिणाम काय होतो की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या ठिकाणी व्हायला सुरुवात होते. त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता या विषयीची त्यांच्या मनातली काय होते, पूर्ण भीती नाहीशी होते. म्हणजेच त्यांना गणित जलद पद्धतीने, फास्ट पद्धतीने प्रत्यक्ष यायला लागतात. त्याच्यामुळे त्यांची गणितासोबत काय होते, मैत्री होते. गणित विषय हा त्यांना आवडीचा वाटायला लागतो. त्याच्यानंतर या ॲबॅकसच्या बेसिक स्किलमुळे आणखी कुठं फायदा होतो? जर शालेय, तालुका, जिल्हा स्तरावर आपण काय करतो, स्पर्धा परीक्षा ॲबॅकसच्या आयोजित करतो. त्या स्पर्धेमध्ये विद्यार्थी काय करतात, फर्स्ट, सेकंड, थर्ड रँक घेतात, म्हणजे त्यांचा आत्मविश्वास त्या ठिकाणी इम्प्रूव्ह होतो. स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील वर्ग 5वी, वर्ग 8वी, त्या परीक्षांना गणित, बुद्धिमत्ता हे विषय असतात. त्या विषयांमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी आपल्याला किंवा विद्यार्थ्यांना या अबॅकस स्किलचा काय होतो, फायदा होतो. त्याच्यानंतर नवोदयची परीक्षा असते वर्ग 5वी आणि वर्ग 8वीला, त्याही परीक्षेमध्ये आपल्याला प्रावीण्यासह पास होण्यासाठी या गणित बुद्धिमत्ते विषयात पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी आपल्याला फायदा होतो. गणितीय ऑलिम्पियाडच्या एक्झाम्स असतात सर्व लेवलला, त्या सर्व लेवलसाठी आपल्याला फायदा होतो. आणि इतर ज्या काही स्पर्धात्मक परीक्षा आहे, मागील 17 ते 18 वर्षाचा अनुभव आहे माझा की गणित आणि बुद्धिमत्ता या विषयांवर स्पर्धा परीक्षेतले विषय स्पर्धा परीक्षेमध्ये यश अवलंबून असतं. आणि जर गणित बुद्धिमत्तामध्ये आपण पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकलो तर आपल्याला यश नक्की मिळतं आहे, बरोबर आहे. आणखी भरपूर फायदे आहे अबॅकसचे, ते फायदे आपण थोडक्यात पाहूया इथं.
बालकांच्या सुप्त मानसिक गुणांचा विकास होतो. त्याच्यानंतर अभ्यासाबद्दल आवड निर्माण होते, गणिताबद्दलची भीती नष्ट होते, मनात आकडेमोड करण्याची क्षमता विकसित होते, कारण अबॅकसमुळे विद्यार्थी तोंडी उत्तर देतात, त्या ठिकाणी ते व्हिज्युअलाइज करतात, व्हिज्युअलायझेशनची पॉवर त्यांची इम्प्रूव्ह होते. कॅल्क्युलेटरपेक्षा तेज आकडेमोड करण्याचे तंत्र त्यांच्यामध्ये विकसित होतं. उजवा मेंदू व डावा मेंदू दोन्हींचा पुरेपूर उपयोग केला जातो. हसत खेळत शिक्षण असल्याने विद्यार्थ्यांचा 100% त्या ठिकाणी उत्साह आणि प्रतिसाद लाभतो. अभ्यासक्रम लेवलनुसार असल्यामुळे पालकांना पहिल्या लेवलनंतरच काय होतो, बदल जाणवतो. गती व बौद्धिक कौशल्याचा आयुष्यभर परिणाम जाणवतो आणि मुलांचा शाळेतील अभ्यास व इतर कार्यक्षमतेवर आईवडिलांना कमी वेळ द्यावा लागतो. मित्रांनो, अबॅकस हे खूप छान असं स्किल आहे आणि या अबॅकसचा उन्हाळ्यामध्ये आपल्या मुलांना, म्हणजे या उन्हाळ्यातील सुट्टीमध्ये आपल्या पाल्याला, आपल्या मुलामुलीला आपण आवश्यक हा अबॅकसचा कोर्स किंवा अबॅकस स्किल शिकण्यासाठी त्याला प्रोत्साहित करावं किंवा त्याला वेळ द्यावा. तर 1 एप्रिलपासून राजमुद्रा अबॅकस इन्स्टिट्यूटमध्ये या अबॅकस कोर्सवर विशेष सवलत किंवा विशेष ऑफर आपण ठेवण्यात आलेली आहे. तर या ऑफरला जाणून घेण्यासाठी आपण एक वेळ अबॅकस करिअर अबॅकस इन्स्टिट्यूटला नक्की भेट द्या. राजमुद्रा अबॅकस इन्स्टिट्यूट हे चैतन्यवाडीमध्ये आहेत आणि या ठिकाणी अबॅकस शिकवण्यासाठी मी स्वतः 17 वर्ष बँकिंग, स्टाफ सिलेक्शन किंवा विविध स्पर्धा परीक्षेमध्ये गणित बुद्धिमत्ता शिकवण्याचा माझा अनुभव आहे. मी स्वतः अबॅकस हे विषय या ठिकाणी, अबॅकस हे स्किल या ठिकाणी स्वतः शिकवत आहेत. तर तरी आपण चांगल्याच पद्धतीने किंवा योग्य पद्धतीने चांगल्या मार्गदर्शकाकडून जर अबॅकस स्किल आपण आपल्या मुलांना शिकवलं तर आपल्या मुलामध्ये नक्की आपल्याला बदल जाणवेल. त्यासाठी Rajmudra Career Institute किंवा राजमुद्रा अबॅकस इन्स्टिट्यूटला आपण अवश्य भेट द्या आणि या उन्हाळ्यामध्ये 1 एप्रिलपासून ज्या काही बॅचेस आपल्या अबॅकसच्या सुरू होत आहे त्याच्यावर विशिष्ट अशी भरघोस आपण ऑफर ठेवलेली आहे, सवलत ठेवलेली आहे. या सवलतीचा फायदा घेऊन आपल्या मुलाला नक्की आपण या उन्हाळी सुट्ट्यांमध्ये एक चांगलं स्किल या ठिकाणी काय करा, त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करा. तरी सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि एक सुट्ट्यांमध्ये मुलांना मोबाईलपासनं किंवा इतर गोष्टीपासून प्रवृत्त किंवा दूर नेण्याचं असेल तर एक चांगलं स्किल या ठिकाणी आपल्याला काय करता येईल, त्यांच्यामध्ये रुजवता येईल किंवा त्यांना ते शिकवता येईल. तरी संपर्कासाठी या ठिकाणी मोबाईल नंबर आहे 9921739550 आणि 9503162595 किंवा शक्य जर असेल तर तुम्ही नक्की आवश्यक आमच्या ऑफिसला भेट द्या आणि सविस्तर सर्व गोष्टी किंवा सर्व स्किल किंवा सर्व कोर्स जाणून घ्या. धन्यवाद.